मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे खूप खूप स्वागत. सागराचे पाणी कधी आटणार नाही, या टीकेव्ही परिवाराची शान कधी जाणार नाही. तुमचा आमचा हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी स्वर्गीय सरलाबाईंची शिस्त आणि शिकवण कधी मिटणार नाही. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस, ज्यांच्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांना या जनमानसात एक ओळख निर्माण झाली, ज्यांचे नेतृत्व आणि कर्तृत्व आजही सर्वसामान्यांच्या मनात एकशे दहा वर्षानंतरही तसंच जिवंत आहे. त्यांची शिस्त आणि त्यांच्या संस्कारांचा गंध आजही या प्रांगणात दरवळत आहे. अशा आपल्या सर्वांच्या पूजनीय आपल्या श्रद्धास्थान स्वर्गीय सरलाबाई गहिलोत यांची आज जयंती, त्यासाठीच आयोजित केलेला आजचा हा इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आणि त्यासाठीच एकत्रित झालेलो तुम्ही आम्ही सर्वजण आणि यामध्येच जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी सत्कार करायचा आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जे भूषवत आहेत त्यांच्याबद्दल मी एवढंच म्हणेल, मान पान पद प्रतिष्ठा, मान पान पद प्रतिष्ठा बाजूला ठेवून विद्यार्थ्याच्या हिताच्या निर्णय घेणाऱ्या आभाळा एवढं कर्तृत्व असताना कणभरही गर्व नसलेलं व्यक्तिमत्व असलेल्या आमच्या मातृतुल्य सौभाग्यवती सौ स्नेहप्रभा देवी विजयसिंह गहिलोत, सचिव बेरार एज्युकेशन सोसायटी पातूर ह्या भूषवतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर या संस्थेला उच्चभ्रू आणि नामांकित संस्था बनवण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे, क्षेत्र कोणतेही असो, ते राजकीय असो, सामाजिक असो, आर्थिक असो, आणि मी तर त्याच्यामध्ये अधिक एक भर घालेल ते कृषी क्षेत्र असो, या सर्वांमध्ये सखोल आणि चिकित्सक मांडणी करणारे आमच्या सर्वांचे आधारवड आदरणीय श्री विजयसिंह गहिलोत सर, व्यवस्थापक तथा माजी प्राचार्य तुळसाबाई कावल विद्यालय पातूर हे या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभले. मी त्यांचे सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. परिस्थिती कधीही माणसाच्या यशाच्या आड येत नाही, याचे उत्तम उदाहरण म्हणजे आजचे आपले मुख्य मार्गदर्शक. गरिबी, संकट आणि परिस्थिती या सर्वावर मात करून जिद्द व चिकाटीने आपले व या पातूर तालुक्याचे नाव संपूर्ण भारतभर चमकवणारे या पातूरचे भूमिपुत्र, या टीकेव्ही परिवाराचे माजी विद्यार्थी आदरणीय Shri Sadanandji Dongre, N T P C senior manager, government of India हे सुद्धा आपले प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मनाचा मोठेपणा हा तो गुण आहे जो पदाने नाही तर संस्काराने प्राप्त होतो. या गहिलोत परिवारांच्या संस्काराचा वारसा समर्थपणे पेलणारे आपले लाडके प्राचार्य श्री अंशुमन सिंग गहिलोत सर आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्राचार्य तुळसाबाई कावल सॉरी उपप्राचार्य तुळसाबाई कावल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय श्री एस बी चव्हाण सर, उपमुख्याध्यापिका आदरणीय ढेंगे मॅडम, तसेच पर्यवेक्षिका आदरणीय कुमारी कारसकार मॅडम व आपल्या सर्वांचे लाडके दादा आदरणीय श्री मुखाडे सर पर्यवेक्षक, या सर्वांचे मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी विद्येची आराध्य देवता देवी सरस्वती व आपल्या श्रद्धास्थान स्वर्गीय सरलाबाई गहिलोत यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून कार्यक्रम सुरू करण्याची परवानगी द्यावी. आदरणीय सर्व मान्यवर.